मध्यवर्ती बस स्थानकातून पुण्याकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यानं सेवानिवृत्त बँक मॅनेजर बाळकृष्ण कडोले यांना लक्ष्य केलं. त्यांच्या गळ्यातील 3 तोळे वजनाची सोन्याची चेन चोरट्यानं हातोहात लांबवली. ही घटना 27 ऑक्टोबर रोजी पहाटे 5:45 वाजण्याच्या सुमारास घडली. मध्यवर्ती बस स्थानक परिसरात चोरट्यांचा उपद्रव वाढला असून पोलिसांनी काहीतरी हालचाल करणं गरजेचं आहे. करवीर तालुक्यातील RK नगर इथं राहणारे बाळकृष्ण कडोले बँकेतून सेवानिवृत्त झाले आहेत. 27 ऑक्टोबर रोजी पहाटे 5 वाजता ते मध्यवर्ती बस स्थानकात आले. 5:45 वाजता त्यांना पुण्याकडे जाणारी बस मिळाली. पत्नीसह ते बसमध्ये चढले आणि बस तावडे हॉटेलपर्यंत पोहोचली. त्यावेळी त्यांना आपल्या गळ्यातील 3 तोळे वजनाची सोन्याची चेन चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी अन्य प्रवाशांना विचारणा केली, पण चेन मिळाली नाही. दरम्यान बाळकृष्ण कडोले यांना परदेशाच्या व्हिसासाठी दिल्लीला जाणं गरजेचं होतं. त्यामुळे दिल्लीहून परत आल्यानंतर आज त्यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. चोरट्यानं कडोले यांच्याकडील 3 तोळ्यांची चेन हातोहात लंपास केली. गेल्या काही महिन्यात मध्यवर्ती बस स्थानक परिसरात अशा भुरट्या चोरांचा सुळसुळाट वाढला आहे.